सोलापुरात तीन महिन्याच्या गर्भवती महिलेनं आत्महत्या केलेली आहे. सासरच्या जाचाला कंटाळून तिनं हा गळफास घेतलेला आहे. आत्महत्या नव्हे तर हा हत्या ही हत्या असल्याचा आरोप तिच्या नातेवाईकांकडून करण्यात आलेला आहे. मोहोळ पोलिसांकडून या प्रकरणी तपासही सुरू झालेला आहे. त्यामुळे आणखी किती वैष्णवींचा बळी घेणार असा आता प्रश्न उपस्थित केला जातोय. कारण पुण्यानंतर आता सोलापुरात तीन महिन्याच्या गर्भवती महिलेनं गळफास घेत आत्महत्या केलेली आहे. सासरच्या जाचाला कंटाळून तिनं टोकाचं पाऊल उचलल्याचं कळतंय. आशा राणी भोसले असं या महिलेचं नाव असून तिनं आत्महत्या नव्हे तर सासरच्या लोकांनी तिची हत्या केल्याचा तिच्या नातेवाईकांनी गंभीर आरोप केलेला आहे. या प्रकरणी सासरच्या मंडळींविरोधात मोहोळ पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. तर Solapur मधून धक्कादायक बातमी, Solapur च्या मोहोळमध्ये एका तीन महिन्याच्या गर्भवती महिलेनं आत्महत्या केलेली आहे. गळफास घेऊन तिनं हा आत्महत्या केली आहे. सासरच्या मंडळींकडून तिचा जाच सुरू होता, तिला त्रास देणं सुरू होतं आणि या जाचाला कंटाळून तिनं आपलं जीवन संपवलेलं आहे. गळफास घेत तिनं आत्महत्या केलेली आहे. त्यामुळे ही आत्महत्या नसून सासरच्या मंडळींनी तिची हत्या केल्याचा आरोप तिच्या नातेवाईकांकडून करण्यात आलेला आहे आणि सासरच्या मंडळींविरोधात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सध्या सुरू आहे. आणि या संदर्भात अधिक बोलणार आहोत आमचे प्रतिनिधी अभिषेक अदेप्पा आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. अभिषेक, Solapur मधून ही धक्कादायक बातमी, एका तीन महिन्याच्या गर्भवती महिलेनं आत्महत्या केलेली आहे.
निश्चितच अत्यंत धक्कादायक अशी गोष्ट म्हणावं लागेल. पुण्यानंतर Solapur आत ही धक्कादायक गोष्ट घडलेली आहे. सासरच्या त्रासाला कंटाळून ही घटना घडल्याचा नातेवाईकांचा आरोप आहे आणि अवघ्या जवळपास पंचवीस वर्षाच्या या महिलेनं, विवाहित महिलेनं आत्महत्या केली आहे. यामुळे मोठी खळबळ उडालेली आहे आणि आता नातेवाईकांनी आम्ही ज्यांच्यावर जे सासरचे माणसं आहेत त्यांच्यावर कायदेशीर कारवाई केल्याशिवाय प्रेत ताब्यात घेणार नाही असं देखील त्यांची भूमिका आहे. त्यामुळे आता नेमकं काय घडणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
नक्कीच अभिषेक, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.